हायवे नाही म्हणून सांगा आधी मेन म्हणजे.
बघा ह्यो आपण हा ना ह्यो मुंबई गोवा हायवे नाही हा, नाही तर तुमका वाटत मुंबई गोवा हायवे हा, तर ह्यो हा कोल्हापूर तरळे
तर तुमच्यासाठी एक नवीन हायवे तयार होता. आता काय होतला, घाटापर्यंत टू लेन, घाट कॉन्क्रीटचो करणार होते, घाटाचं काम चालू हा, घाट बंद हा, बऱ्याच जणांका माहिती असतला त्याच्यामुळे.
कडे पण हायवे त्या टू लेन. आणि आमका पण सरप्राईजच मिळाला, कारण आम्ही अकडनं इला बघता तो म्हटलं असं काय या वेगवेगळाच वाटता, नंतर आठवला सगळी झाडं तोडली पण अकडे अशी झाडं होती ना भारी वाटा, पण सगळी झाडं तोडून टाकले.
आणि घाट संपलो की कोल्हापूरपर्यंत परत टू लेन.
काय करतील, करू पण काय शकत नाही.
काय
भारी वाटा पावसात अकडे नाही हो येतं ना, ह्या होता त्या दोन्ही दोन्ही साईडीक झाडं होती.
होय होय, झाडांमुळे मित्रांनो लय भारी वाटा, दोन्ही साईडीक झाडं आणि मधना रस्तो, मजा येईल.
अकडे घेऊ नको गाडी, अकडे घेऊ नको गाडी शिगेत.
नाही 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 नाही,
तर आम्ही म्हणत होता जरा पाटी पाटी होता त्या काय रस्त्याकडे लक्ष देत नाहीत.
तरळ्यात नाही नाही तरळ्यात नाही येऊ काय होता म्हणून ना गो, आम्ही म्हणवता आधी
हो. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितला आपण राजापूरच्या गंगेत गेलेला आणि तिकडून मग डायरेक्ट इला वैभववाडीक मामा इकडे, मामाकडे, कारण देवी येऊची होती म्हणजे मामाच्या गावाक.
बारा वर्षांनी.
बारा वर्षांनी देवी येतात आपल्याकडे कसे दरवर्षी किंवा दोन तीन वर्षांनी असे येतात, पण इकडे तसं नाही.
निळंदीची.
राजापूर नेंदी गावा ना, तर तिकडची देवी म्हणजे इकडचीच होती ती, पण तिकडे म्हणतात ना पहिले जायचे ना देव तसे, तर त्याच्या देवी तिकडे गेलेली होती ती होळीत अशी येतात बारा बारा वर्षांनी.
यामधला तुमका जरा आणि म्हटलं आता अकडी इलाव तर म्हटलं ह्यो अपडेट देऊया तुमका.
मग वैभववाडी मग वैभववाडी किंवा आजूबाजूचे सगळे गाव मग ती देवी फिरता.
एवढ्यात आम्ही सांगितल्याशिवाय एवढ्यात ह्या साईडने येऊ नको,
हो लय जोरात जोरात काम चालू हा,
कारण आपली कशी फॅक्टरीचं सामान आणण्यासाठी आपली कोल्हापूर ट्रिप असतात, त्याच्यामुळे आमका समजतलो रस्तो चालू झालो झाल्यावर.
पण हे आली इले नव्हते म्हणून माहिती नव्हता
हा, पण हल्ली आपले ट्रिप सगळे राधानगरी मार्गे चालले आहेत.
कोल्हापूर ट्रिपला. हा बरोबर, कारण घाट बंद आता,
करा लवकर, पाऊस इलो.
पाऊस जातलो इलो तो, तोपर्यंत काय होत नाही का
ह्यांची ह्यांचो स्पीड बघून काय वाटत तर नाही काय. घाट काहीतरी ह्या एका चालू होऊचो, आपण घाट चालू होऊन म्हणून उपयोग काय, ह्या असा असला तर काय करणार.
ना, ह्यो रस्तो जोपर्यंत होत नाही. आणि असं आम्ही काय नाव ठेवत नाही हा, कारण ह्या रस्त्याक जसं म्हणजे लगेच काय दोन महिन्यात तीन महिन्यात होणारो रस्तो नाही ह्यो, पाऊस जातलो ह्याच्यावर.
नक्षच बदलून टाकला नाही गो पुरो.
होय ना, झाडा कसली होती हो, सगळ्या उपटून कोळमडून सगळ्या.
पण ना हय गरज होती मित्रांनो टू लेनची, कारण ना मोठीच्या मोठी वाहतूक, मेन वाहतूक ना ह्या रस्त्यान होता.
मागे आपण खायना गेला होतो आंबा घाटा मार्गे ना, तकडे पण तसाच काम चालू आहे.
आंबा घाटात ना. होय होय, तकडी पण काम चालू आहे. पण मेन ह्यो होता ना पॉइंट आपल्या अकडच्या का कोकण का जोडणं, ह्यो जोडणार, कारण कोण राधानगरीन जात नाही, कारण तो ना मित्रांनो जरा लांब पडता रस्तो,
हम्म. आणि तो जंगल जंगल एरिया सगळा.
जंगल एरिया. खंय धरता बघ, आकाश दाखवू नको, सांगतो आहे, भांडू नको इथे जा.
काय आकाश दाखवलं, या दाखवू या दाखवू, तुमका लय बलाचा असता फक्त बिना कारण.
तुला तुका सांगलाय माझा गप ऐकायचा, पुढे नाही बोलायचा उलटा.
कसे चुकीचा तर चुकीचा हो नाही.
टंगडीची चुकीची.
तुझो leg piece.
Chicken leg piece द्यायचा तू आज.
होय गप, काय नाही चिकन बिकन. पिठला भाकरी आणि जुन ह्या देणार एक कांदो एक्स्ट्रा मध्ये.
माका आता आठवलं तरी हसा घेता मित्र, आम्ही मरवता तरळ्यात ना जाऊया. गर्दी नाही. आपण आता थांबलाव ह्या चेकपोस्टवर, वैभववाडी चेकपोस्ट म्हणजे फाटकवर. तर वैभववाडी सोडलास की ह्या फाटक येता. आणि तुमच्या मनात मगाशी मी तुमका अपडेटचो व्हिडिओ दाखवी होतो की रस्त्याचं काम चालू हा, सिमेंटचो रस्तो होता. तर त्याच्यामुळे आता येणारी गाडी आम्ही म्हणवतो की आहे ना ब्रिज होतो की काय, पण ब्रिज होणार नाही हा. येणारी गाडी आता आहे ना बोगद्यात नाही येतले बघा खालना, ह्यो बोगदो हा. आता जे फोर व्हीलर आपले ट्रक बी ते सगळे खालना येतले आणि ट्रेनचो होयनाच राहतलो. हे बघा, आणि आताच लागलेला, त्याच्यामुळे कधी सुटात काय माहिती, वाट बघायची पंधरा वीस मिनटं. तर हे बघा आता जेवायला आलो आहे. अपडेट अपडेट तर बघितलाच ना आता.
जेव्हा होता आमका हॉटेलात जेवचा होता ना, म्हणून आम्ही खास करून
बोगद बोगद बोग आता कोकणवासी आमचे हय जवळच्या जवळ बोगद्यात प्रवास करतले. ते कोणतं ग नाव काय याचं हॉटेलचं श्रावणी? ते होतं वाच रेस्टॉरंट काय बाबू रेस्टॉरंट. नमस्कार. चल हॉटेलमध्ये आता बघूया काय ऑर्डर देणार आहे ते. आणि आज काढलंय आणि आज पार्टी बायकोकडनं
फोटो काढ आमचो. आज तेरी पार्टी मेरी
स्वरची झाली आहे पार्टी अंकित हॉटेलमध्ये.
ते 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 मारले मोबाईल ते.
आता इथे आपण पहिली ऑर्डर केलेली, बाबूची तर पहिली ऑर्डर आली आहे फ्रेंच फ्राईज, त्याच्यानंतर आले आहेत चिकन लॉलीपॉप. आणि चिकन लॉलीपॉपमध्ये हे मस्त केलं ते बघा, गार्निशिंग बघू शकता तुम्ही, मस्त अशी केलेली आहे. काय आहे ते श्रावणी?
मुळा आहे तो मुळा.
कुठं काढला सो?
काढला.
हम्म.
मस्त असं
चटणी मस्त.
ना लॉलीपॉप.
हे बघा मित्रांनो, अगदी तरळ्यातनं जरा आतमध्ये घुसलाच ना की या हॉटेल, आणि आमका ॲक्च्युली टेस्ट माहिती होती म्हणूनच आम्ही आईला तर टेस्ट करूया.
छानच आहे.
अरे ना
मस्त एकदम.
ऐक तर लयच आवडले आमच्या. लॉलीपॉप लवर आहे ती, म्हणून आम्ही तिका खास लॉलीपॉप देतो हॉटेलमध्ये लावलो.
आणि आपल्या रेग्युलर चायनीजवाल्यांकडे असे लॉलीपॉप मिळत नाही,
ना
फरक येता.
लय फरक.
हॉटेलचे लॉलीपॉप ते हॉटेलचे लॉलीपॉप. तर हे बघा, हे काय मागवलं, इसका क्या नाम है? मशरूम मुलतानवी.
मुलतानी मुलतानी मिट्टी बनी है इसमें.
मशरूम मुलतानवी म्हणून आहे, पण दिसते तर भारी आहे, जबरदस्त अशी. आता ते सर्विंग करतायत.
हम्म.
उनको करो पहिले.
घे, तुला काही नको म्हणून सांगलं कोणी.
हे बघा, श्रावणी खाऊन दाखवेल आपल्याला. हाय हाय, मी देतो मी देतो माझ्यातलं देतो थांब. तर श्रावणी खाते आहे बघा. मशरूममध्ये आतमध्ये स्टफ केलेलं आहे ना. हे बघ श्रावणी, कांदा पण आहे तुझ्या फेवरेट. श्रावणी राईट हँडमध्ये हा पकड. चालू. हे बघा कशी आहे टेस्ट, बरी आहे.
छान आहे. मला काय गरज नाही हा.
हां घे,
काय पडला?
थांब देतो देतो बाबू, हा तुला घे. आणि मित्रांनो हे बघा, हे पूर्ण स्टफ केलेलं आहे आतमध्ये.
क्रीम आधी.
आणि आता मेन कोर्समध्ये काय मागवलं होतं ना, नाव अजून आमका माहिती नाही, त्यांका विचारला आणि त्याच्यानंतर मागवलेला आम्ही. काय स्व कशाला फाडतोय?
पप्पाक देता.
वेस्ट जाईल ना. अरे बघा किती बचत करणारा मुलगा आहे. कोणाला हवा असा जावई तर सांगा. <laughs> म्हणजे जावईचा अर्थ समजतात तुका. <laughs> ते आता मेन कोर्स आता येणार आहे आणि त्याचा मेन कोर्स आमका नावच माहीत नाही. त्यांका विचारला काय आहो चांगला, त्यांनी सांगलं तर आम्ही घेतला. आता बघूया काय आता.
हा द्या.
हा एक दे. आणि याच्यामध्ये हा लोणचा, ह्या श्रावणी लय खाता हिला की
पिकल गाजर काय
खात सर. लिंबू हे माझं फेवरेट आहे आणि ओनियन.
लिंबू मस्त भांडी भांडी छान आहे. भारी वाटतं ना.
अरे वा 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 वा. श्रावणी मला परोस जरा.
हाताने आता पार्टी देणार मी ना. हा, जास्त माका पण तुम्ही परसा बरोबर करते
तरी पण बायकोचा बायकोचा कर्तव्य निभव. चल
म्हणून तुम्ही नवऱ्याचं कर्तव्य निभवा.
घर ना, चल ना, फकांडे लावू नको, चल.
नवर चला तर मित्रांनो, आज बिल मी देणार नाही, संकेत देणार आहे.
हां जेवेपर्यंत
त्याच्यामुळे परस तू परस. हा जेवेपर्यंत देऊन टाका.
मला चार कांदे, दोन लिंब आणि लोणचं दे.
मग सगळ्यात घे.
<laughs>
परत ह्या खावचो आणि चार कांदे घेते.
चार कांदे
नाही नाही बघा श्रावणीक वाढूक सांगलाय बघा. शिस्ती ना, मी बघणार व्यवस्थित देतस की नाही. आता
दिलंय ना.
सगळ्याच असा घेतला ना त्याच्यातला त्यांनी ती प्लेटच उचललेली. असा नाही माहितात सुरुवातीकच ठेवतात, त्याच्यानंतर उचलतात. वंचा खातो ती बघा. मग
मालवणी म्हणजे हॉटेलात
मालवणी म्हणून जेव्हा हॉटेल येतं तेव्हा असा असतात ती पहिला त्याच्या ताटात. बघा ते एवढा घेतलाय ना त्यांनी परत भरून आणल्या या बघा. ही म्हणतील हय याच करू गेलेली आहेत, कांदो बिंदो परत भरून. पण सर्व्हिस मस्त मित्रांनो, आमका एक नंबर.
भारी आहे.
म्हणजे आम्ही तर येतोच होता. आई पहिल्यांदा येली काय? ना एकदा येली ती पिझ्झा बर्गर खाल्ला तेव्हा येली ना
नाही, एकदा येईल. तकडे काहीतरी खाल्लेला होता.
पिझ्झा पिझ्झा बर्गर खाल्ला.
पिझ्झा बर्गर. पण ह्या हॉटेलात ना थोडा तुमका जरासा कॉस्टली बसात, पण टेस्ट एक नंबर असतली हयसर.
पण कॉस्टली बघा तरी आमकाच त्याचो फटको आहे ना. खाणाऱ्यांका काय, खाणाऱ्यांका काय त्याचा.
आणि मी दिलं ती मागच्या वेळी चार वेळा पार्टी आहे.
हो, खयची चार वेळा.
ती पिझ्झा खायला असतो चौघात एक.
तो पण माझ्याच पैशाच होतो.
हा ह्या हॉटेलात खरं मी दिलंय नाही,
मी तेव्हा पण मी दिलंय ना, आहे दिलं नाही.
आईन दिलंय.
आईन आणलेलं ना मग.
आता आईचो बड्डे आता सगळे पिलावळ घेऊन येऊया.
मी अजिबात नाही देणार.
<laughs> ह्या हॉटेलात येऊची नाही देऊ पार्टी.
आता अजा अजाकडे जाऊया.
आजाकडे जाऊया आई <laughs> चायनीज खाऊ. हे जे आता आहे ना ते व्हेजिटेबल जुगलबंदी आहे.
चिकन झाला ना.
श्रावणी म्हणता ती भांडतात. हे बघा ही डिश आहे, ते आता आम्हाला परसवणार काय पर परसणार.
परस.
ये आजा
सरो सरो. अरे
जुगलबंदी. हे श्रावणी टेस्ट कर चल आणि सांग कसं आहे ते. आणि हे बघा ही गव्हाची रोटी होती, गव्हाची रोटी सांगितलेली आहे.
हे तू खायचंय सगळं बाबू.
हे तुझ्यासाठी ठेवलं आहे बघ तिथे. आणि त्यांना सांगायचं तुम्ही किती माणसं खाणार आहात त्याप्रमाणे ती क्वांटिटी असते बघा. तर श्रावणी टेस्ट करते. हां एक करतो पहिले. चल चल खाय दिसता नाही मग. हां अभी लगे.
हम्म.
कसं आहे आई, कशी आहे टेस्ट?
मस्त.
बरी आहे
हम्म.
मस्त.
बरी आहे. तर आता सगळं जेवण वगैरे झाला मस्तपैकी. आणि आता आपला येता काय फ्रूट कस्टर्ड. फ्रूट
आणि मग स्वीट बीट खाते नाही तर आमका स्वीट देत ना कधी. आज स्वीट पण खाते.
आज खाणार बायकोची पार्टीमध्ये सगळं स्वीट. त्यानंतर पण आणि जर काय खाऊचं असलं तर खाऊ शकता आपण.
कसली पार्टी कसली?
आणि काय हे येतं आहे काय ते आपलं फ्रूट कस्टर्ड, ते आता येऊन जाते
कस्टर्ड.
ह्याच्या बघूचा माका माका ताव या.
स्वरचं. एकदा हे स्वरचं येऊन गेलं की त्याच्यानंतर आपण फिक्स करू कोणतं काय घ्यायचं ते.
वा माझ्या जेवेपर्यंत पावणे बारा वाजले.
कसं आहे,
असलं कस्टर्ड पावडर असताना त्याच्या दूध मध्ये ना ह्या करतो.
आवडलं ना? हां हां हां. तर हे फ्रूट कस्टर्ड आहे, फ्रेश फ्रूट आहेत ना त्याचे फ्रूट. अरे ते चमच्यानंच खा.
मालवणी माणूस.
मालवणी माणूस आता आता हात पण बुडवीत, जेवीत पण भातासारखं आता.
बाबू
<laughs> इकडे वगैरे कॅरेमल कस्टर्ड आलेला आहे.
ते संभव.
म्हाका म्हणजे काय जायचो.
फेवरेट आहे, फेवरेट. वायच वायच होता, टेस्ट घेत घेत खाता.
अबे मग राखचो पण नाही.
अरे वा, द्राक्ष पण मिळाले तुला, राक्ष.
द्राक्ष द्राक्ष नाही द्राक्ष तरी लाल कलर.
हे आता बिल आलं आहे आपलं चौदाशे सत्तर आणि एक नंबर मस्त जेवण.
ए ए मम्मी
काय श्रावणी, काय सांगशील तू हॉटेलबद्दल?
आम्ही लवकर उठतो.
बाबू हॉटेलबद्दल काय सांगशील?
काय सांगू?
काय नाही
कसं वाटली तुला टेस्ट, कशी वाटली?
टेस्ट मस्त होती.
आई टेस्ट कशी वाटली?
छान होत.
आणि क्रू पण मस्त आहे सुलो, म्हणजे अगदी ताटातला संपूच्या आधी हे येतात. काय श्रावणी, जबरदस्त.
होय फास्ट.
आणि सर्व्हिस मस्त वाटली, खूप छान वाटली.
हो खायला मस्तच आहे.
शेवट करावं, सगळी संपली आणि गुड नाईट. आणि वाजले किती माहिती आहे बघा, सव्वा बारा झाले.
बारा वाजले.
आणि बाहेरच्या लाईटी पण काढल्या नाही. <laughs> तर हे बघा मित्रांनो, प्लाम बिल ब्लिस, काय श्रावणी का नाव त्यांचं,
प्लीज.
प्लाम ब्लिस म्हणून असं काहीतरी हा हॉटेल. आमच्या एवढा इंग्लिश चांगला नाही तर वाचला असता तर तुम्ही काय तर समजा, हसा नको.
पाल पाल
हे बघा गाडी आहे लावलेला आणि ना या चलाक जमत नाही. <laughs> याक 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 कस्टर्ड ॲपल घालाय नाही, याक याक कस्टर्ड ॲपल म्हणताय, कॅरेमल कस्टर्ड.
कस्टर्ड आपण जाम केला नाही तर बरोबर झाला ते. कस्टर्ड कॅरमल कस्टर्ड
हळू हळू हळू, ओ ओ ओ ओ ओ.
बरोबर होता.